तर बऱ्याच वेळेला फ्रेंड्स आपली जी फिटिंगची टीप आहे तर ती सरळ येत नसल्यामुळे इथं काखेत जे आहे तर भरपूर जणांना हा जो प्रॉब्लेम आहे, फुगा जो आहे तर येत असतो. तर मला याच्यावरती भरपूर अशा कमेंट जे आहेत येत आहेत की ब्लाऊजच्या फिटिंगची जी टीप आहे तर ती सरळ का येत नाही किंवा ती सरळ येण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि या बॅक साईडचा जो नेक आहे मी याची डिझाईन जी आहे माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला असा बनवायचा असेल तर तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आता इथं बघू शकता मी शोल्डर जॉईंट केलेला आहे, फ्रंट बॅक जो आहे स्लीवसुद्धा मी पूर्ण रेडी केलेले आहेत. आता आपण स्लीव जोडायच्या अगोदर काय करायचं आहे की फ्रंट आणि बॅकचा जो मुंडा आहे आपल्याला इथं सेम करून घ्यायचा आहे. म्हणजे फ्रंट आणि बॅकचा जो मुंडा आहे 2.5 इंचापर्यंत आपण ती लेवल जी आहे व्यवस्थित अशी करून घ्यायची आहे. जर तुमचा फ्रंट मुंडा एक्स्ट्रा झाला असेल तर तो कट करायचा आहे किंवा जर बॅकचा मुंडा जर एक्स्ट्रा झाला असेल तर तो तुम्ही कटिंग करून दोन्ही जे पार्ट्स आहेत म्हणजे फ्रंट आणि बॅक जे आर्म होल आहेत, मुंडा आहे, तर ते व्यवस्थित आपल्याला पहिल्यांदा इथं कट करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतरच मग आपण जी स्लीव्ज आहे तर ती लावून घेणार आहोत. स्लीव्ज मी तर अगोदरच अस्तर आणि आपलं जे मेन कापड आहे तर ते मी जॉईंट करून घेतलं होतं. आता हे बघा, शोल्डर देखील आपण अगदी व्यवस्थित कट करून मग स्लीव्ज जे आहे व्यवस्थित आपण जोडून घ्यायचे आहे. तर बऱ्याच वेळेला मला ह्या पण कमेंट येतात की तुम्ही स्लीवचा जो शेप आहे फ्रंटवाला तर तो अगोदर कट करता का किंवा नंतर परत कट करता का. तर स्लीवचा जो शेप आहे मी स्टिचिंग कटिंग करतेवेळी कट करत नाही. स्लीव ज्यावेळी मी जोडत असतो आपल्या ब्लाऊजला तर त्यावेळेस मी तो जो शेप आहे स्लीवचा फ्रंटचा तर तो कट करतो. आता इथं मी फ्रंट जो शेप आहे स्लीवचा मी इथं कट केलेला आहे आणि अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती हा आपण पूर्ण जोडून घ्यायचा आहे. आता इथं स्लीव्ज मी इथं जोडून घेणार आहे आणि स्लीव्ज जोडल्यानंतर आपण जी फिटिंगची टीप मारतो आतल्या साईडने किंवा सरळ बाजूने तर त्यावेळी फक्त आपल्याला काय करायचं आहे की हात रुंदीचं जे माप आहे आपल्याला किती घ्यायचं आहे हे लक्षात यायला हवं. जर तुम्ही मार्जिन छातीमध्ये आणि कमरेमध्ये जर 2-2 इंच घेतला असाल तर हात रुंदीमध्ये सुद्धा तुम्हाला 2 इंचच घ्यायचं आहे. जर तुम्ही छाती आणि कमरेमध्ये जर दीड दीड इंच जर मार्जिन घेतला असेल तर हात रुंदीमध्ये सुद्धा 1.5 इंच मार्जिन घ्यायचं आहे. तर त्यामुळेच तुमची जी फिटिंगची टीप आहे तर ती व्यवस्थित आणि सरळ येते. आता इथं बघू शकता माझी जी हात रुंदी आहे तर ती 6.5 इंच आहे, तर त्यामध्ये मी 2 इंच मार्जिन एक्स्ट्रा घेणार आहे, कारण मी छातीमध्ये सुद्धा 2 इंच मार्जिन एक्स्ट्रा घेतलं होतं आणि कमरेमध्ये सुद्धा जे मार्जिन आहे तर ते एक्स्ट्रा घेतलं होतं. आता इथं बघू शकता आपलं जे अर्धा पाऊण इंच जे आहे हात रुंदीमध्ये कापड जे आहे एक्स्ट्रा झालं होतं. सो याच्यामुळे सुद्धा काय होते की फिटिंगची जी टीप आहे आपली तिरकी येते, क्रॉस येते. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे, जितकं पण तुम्ही मार्जिन छातीमध्ये आणि कमरेमध्ये घेत असाल तितकंच तुम्ही हात रुंदीमध्ये सुद्धा घ्यायचं आहे. आता मी 2-2 इंच मार्जिन घेतलं होतं हात छातीमध्ये आणि कमरेमध्ये. सो इथे मी स्लीव्जच्या रुंदीमध्ये सुद्धा बाह्य रुंदीमध्ये सुद्धा 2 इंच मार्जिन एक्स्ट्रा घेतलं. त्याच्यानंतर ब्लाऊजच्या सरळ बाजूनेच आपण असे एक स्ट्रेट इथं लाईन मार्किंग करून घ्यायची, सॉरी टीप मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचं कापड जे आहे आपल्याला पूर्ण इथं कट करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं असं आपली एकदम स्ट्रेट इथं लाईन येते, टीपसुद्धा आपली एकदम व्यवस्थित येते. दुसरी साईडसुद्धा सेम आपण करून घ्यायचं आहे. आता आपण याला मी तुम्हाला अगोदरच स्लीव्ज लावायच्या अगोदरच सांगते की हात रुंदी जी आहे माझी या साईडसुद्धा एक्स्ट्रा झाली होती. तर बऱ्याच वेळेला कटिंग करताना थोडंफार आपलं कमी जास्त होतं कापड किंवा स्टिचिंग करताना कमी जास्त होतं थोडंसं ताणल्यामुळे, त्यामुळे सुद्धा हात रुंदीचं जे माप आहे वाढू शकतं आणि ते वाढल्यानंतर आपल्याला आपली जी फिटिंगची टीप आहे तर ती क्रॉसमध्ये येते. आता हे सुद्धा बघू शकता 6.5 माझं हात रुंदीचं माप आहे. त्यानंतर 2 इंच मी ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा मार्जिन ॲड केलं. आता तुम्ही बघू शकता इथं की थोडंसं जे माझं अर्धा इंच जे एक्स्ट्रा हात रुंदीचं जे कापड आहे तर ते एक्स्ट्रा झालं होतं, तर यामुळे सुद्धा आपली जी शिलाई आहे फिटिंगची तर ती तिरकी होऊ शकते. तर ते आपल्याला व्यवस्थित असं लक्षात ठेवायचं आहे की जर तुम्ही छातीचं आणि कमरेचं जर माप 2-2 इंच घेतला असाल तर हात रुंदीमध्ये सुद्धा 2 इंच घ्यायचं आहे. जर 1.5 इंच घेतला असाल तर हात रुंदीमध्ये सुद्धा तुम्ही 1.5 इंच घ्यायचं आहे. तर आता हे बघू शकता आपण ही सुद्धा जी स्लीव्ज आहे अशा पद्धतीने लावून घेत आहोत. तर अगदी व्यवस्थित अशी आपली जी स्लीव्ज आहे अटॅच झालेली आहे ब्लाऊजला. आता आपण सरळ बाजूनेच पहिल्यांदा याच्यावरती एक टीप घेणार आहोत. टीप पण आपल्याला एकदम स्ट्रेट अशी मारून घ्यायची आहे. आता एक्स्ट्राचं सगळं आपण कापड जे आहे ते पूर्ण कट करून घ्यायचं. आता हा जो आपला काही ब्लाऊज आहे तर तो 38 साईजचा आहे. 38 साईजच्या हिशोबाने आपण हे जे याचं जे फिटिंग आहे तर ते टाकणार आहोत. ब्लाऊज मी उलटं करून घेतलं. परत उलट्या ब्लाऊजवरती आपण एकदम किनाऱ्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. तर बऱ्याच वेळेला मला अशा पण कमेंट येतात की आमचं जे आतलं फिटिंग आहे, फिनिशिंग आहे तर ते चांगलं येत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. म्हणजे आपल्याला ओव्हरलॉकची वगैरे पण जास्त काही गरज लागत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने जर फिटिंग केलात तर पूर्ण आतली साईड जी आहे आपली पूर्ण लॉक होऊन जाते. तर आता आपण टाकूया तिथं आपलं फिटिंगचं माप. तर हात रुंदी तर आपण घेणार आहोत 6.5 इंच, जसं मी इथं मगाशी मार्किंग केलं हात रुंदी 6.5 घेतली. छातीचं जे माप आहे माझं 9.5 इंच आहे, सो इथं मी 9.5 इंच घेतलं. कमरेचं 8.5 इंच घ्यायचं आहे. तर हे बघा एकदम स्ट्रेट अशी लाईन जी आपली आहे फिटिंगची आलेली आहे, अजिबात क्रॉस वगैरे जात नाही, परफेक्ट मेजरमेंट आपलं येतं. तर अशा पद्धतीने जर तुमची फिटिंगची टिप सरळ येत नसेल तर ही जी ट्रिक आहे मी तुम्हाला सांगितलेली आहे तर ते करून बघा. तर दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण काय करणार आहोत, आपली जी हुकपट्टी आहे तर सॉरी आयपट्टी आहे तर ती सोडून आपल्याला छाती आणि कमरेचं माप टाकायचं आहे. तर हे बघू शकता आपण जी हुकपट्टी आहे तर ती सोडली आणि त्यानंतरच मग आपण हे जे माप आहे टाकलेलं आहे. आणि या साईडचं सुद्धा बघू शकता एकदम आपलं परफेक्टली असं स्ट्रेट लाईनमध्ये आपली जी फिटिंगची शिलाई आहे तर ती व्यवस्थित अशी आलेली आहे. आणि आतमध्ये सुद्धा 1.5-2 इंचाचं फुल आपलं जे मार्जिन आहे ब्लाऊजमध्ये राहतं आणि फिनिशिंगसुद्धा ब्लाऊजचं जे आहे खूप छान येतं. सो फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.